नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील आणि पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला अगदी घरगुती साहित्यामध्ये आणि घरगुती मसाले वापरून गावठी कोंबडीचा रस्सा कसा बनवायचा, चवीला एक नंबर असा हा रस्सा बनतो. आणि हा रस्सा आहे ना तुम्ही भातासोबत त्याचप्रमाणे भाकरीसोबत खाण्यासाठी हा चविष्ट असा हा रस्सा बनतो. अगदी झटकेपट बनणारा असा हा रस्सा आहे. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आज आमच्याकडे गावरान कोंबडी आणली आणि ती साफ करून घेतली आहे. साफ करून म्हटलं तर जिकडे आपण चिकनचं शॉप आहे तिकडनंच मी ही साफ करून घेतली आहे. इथे आल्यानंतर मी पुन्हा स्वच्छ धुवून घेतली आणि त्याची स्किन वगैरे आहे ती मी काढून घेते, कारण मला स्किन वगैरे आवडत नाही. आणि आज आपण ना चिकनचा मस्त असा रस्सा बनवणार आहोत, अगदी झणझणीत आणि थोडासा वेगळ्या पद्धतीने. आता हे स्वच्छ धुवून घेतलं. आता ह्याच्यामध्ये मी 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालते. ही जवळजवळ जे चिकन आहे कोंबडीचं ते अर्धा किलोच्या वरती आहे. ते 1 चमचा इथे आलं लसूण पेस्ट घातली आहे. मिक्स करून घेऊया. हातानेच मी मिक्स करून घेते. आणि इथे ना मी आलं लसूण पेस्ट घातल्यानंतर इथे मॅरिनेट वगैरे करून काही ठेवणार नाही आहे. फक्त 1-2 मिनिटासाठी हे फक्त आलं लसूण पेस्ट आहे ही लावून ठेवणार आहे. आलं लसूण पेस्ट आहे ही लावून घेतलेली आहे. आता मी इथे काय काय साहित्य वापरणार आहे ते तुम्हाला दाखवते. तर मी इथे ना फोडणीसाठी सुका खडा, जो मसाले खडे येतात ना ते वापरणार आहे. ह्यातले मी जे लागतील तेवढे घेणार आहे एक एक एक. त्याचप्रमाणे आता मी इकडे 2 मोठे कांदे घेतलेले आहेत आणि असे उभे असे आडवे असे असे मध्ये कट करून घेतलेले आहेत. आता हे कांदे जे मी कापलेत ना स्वच्छ धुवून वगैरे घेतले, तर माझ्याकडे कटर आहे. ह्या कटरच्या साहाय्याने मी हा कांदा आहे हा बारीक करून घेणार आहे, कारण कांदा जो आपल्याला रस्सा बनवायचा आहे तो एकदम बारीक असा कट करून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे मी 2 मोठे टोमॅटो घेतले आणि मिक्सरला ह्याची प्युरी करून घेतलेली आहे. आता आपण फोडणी देऊया. रस्सा बनवण्यासाठी मी एक पॅन घेतलेला आहे आणि एक मोठा पळी भरून ह्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल आपण गरम करून घेतले आहे. आता इथे आपण सुके मसाले घालणार. त्याच्यासाठी मी 2 तेजपत्ता घालते, एक दालचिनीचा तुकडा घेतलाय, एक चक्री फूल, त्याचप्रमाणे एक मसाला वेलची, एक साधी वेलची आहे, थोडीशी अशी मध्ये कट करून घ्यायची म्हणजे फोडून घ्यायची आणि ती घालायची आहे. त्याचप्रमाणे शहा जिरं घेतलं आहे, एक छोटं टेबलस्पून, 1 टेबलस्पून हिंग पावडर. हिंग पावडरचा वापर आहे ना तो आवर्जून करा. मिक्स करून घेते. ह्यामध्ये मी कांदा कटरने कट केला होता तो घालूया. जेवढा कांद्याचा वापर करेल तेवढा चांगला, कारण झणझणीत असं आपल्याला कालवण बनवायचं आहे आणि ग्रेव्हीसुद्धा बनवायची आहे, त्याच्यामुळे कांद्याचा वापर जास्त करायचा. 2 मिनिटांसाठी मस्त मोठ्या शेगडीवर आपल्याला हा कांदा आहे हा शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी ह्याच्यावर झाकण ठेवते. 2 मिनिटं झाली आहेत, झाकण खोलूया. पाव चमचा मीठ घालते, मिक्स करून घेऊया, जेणेकरून कांदा आहे हा लगेच कोमजला जातो. म्हणून थोडासा कांदा आपण ज्यावेळेस परतवतो तेव्हा नेहमी थोडंसं मीठ घालावं. 2 मिनिटांसाठी मस्त मोठ्या शेगडीवर आपल्याला हा कांदा आहे हा शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी ह्याच्यावर झाकण ठेवते.
2 मिनिटांनंतर पुन्हा हा कांदा मस्त असा मी शिजवून घेतलेला आहे. गुलाबी कलर येईपर्यंत हा मी शिजवून घेतलेला आहे. मोठ्या शेगडीवरच हा कांदा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आता ह्यामध्ये जी आपण टॅमॅटोची प्युरी केली आहे ती घालूया. सर्व टॅमॅटोची प्युरी आहे ही मी घालून घेतलेली आहे. मिक्स करून घेऊया. आता एखाद 2 मिनिटांसाठी मीडियम गॅसवर कांदा आणि टॅमॅटोची प्युरी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. 1-2 मिनिटं मी झाकण ठेवून कांदा आणि टॅमॅटो आहे थोडं शिजवून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालूया. 1 चमचा आलं लसूण पेस्ट घातली आहे. ह्या अगोदर सुद्धा आपल्या चॅनलवर आलं लसूण पेस्ट कशी बनवायची हा व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. आपल्या चॅनलवर चिकन म्हणजे गावठी चिकनच्या रेसिपी वेगवेगळ्या पद्धतीने बनवल्या आहेत. त्याचप्रमाणे बॉयलर चिकन असते त्याच्या रेसिपी बनवलेल्या आहेत, तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता. आता 1-2 मिनिटांसाठी मस्त असं परतवून घ्यायचं आहे. कांदा आणि टॅमॅटो मी थोडं शिजवून घेतलं आहे. बघू शकता ह्याला तेल सुटलेलं आहे. तेल सुटल्यानंतर ह्यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. अगदी घरगुती साहित्यामध्येच आपण चिकनचा रस्सा बनवणार, एकदम टेस्टी असा आणि झणझणीत बनवणार आहोत. त्यासाठी मी वाडवळ पारंपरिक पद्धतीने जो आपल्या चॅनलवर व्हिडिओ मी अपलोड केला आहे मसाल्याचा घरगुती, तो जवळजवळ मी ह्यामध्ये 2.5 चमचे हा मसाला घालते. आता जसं तुम्हाला इथे तिखट लागेल त्याप्रमाणे तुम्ही घातलं तरीसुद्धा चालेल. त्याचप्रमाणे 1 टेबलस्पून हळद घालते आणि अर्धा चमचा मिरची पावडर घालते. आता मिरची पावडरचा मी इथे थोडासाच वापर केला आहे, कारण जो मी मसाला वापरते ना, म्हणजे जो बनवलेला आहे तो सुद्धा खूप तिखट असतो, त्याच्यामुळे इथे मिरची पावडरचा वापर कमी केला आहे. आणि त्याचप्रमाणे इथे गरम मसालासुद्धा मी व्हिडिओ जो अपलोड केलेले आहेत ते सुद्धा आपल्या चॅनलवर मी चिकनचे, त्याचप्रमाणे व्हेज मसाले, त्याचप्रमाणे काळा मसाला, गोडा मसाला, असं भरपूर अशा मी छान छान मसाल्याचे व्हिडिओसुद्धा अपलोड केलेले आहेत. आणि तेच मसाले मी घरामध्ये आपल्या ज्यावेळेस रेसिपी बनवत असते ते वापरत असते. आता हे सर्व आपण मिक्स करून घेतलेलं आहे. चमचा धना पावडर घालते, तो सुद्धा मिक्स करून घेऊया. मिरची पावडरचा सुद्धा आपण व्हिडिओ अपलोड केलेला आहे. एखाद 2 मिनिटांसाठी मस्त असं हे परतवून घ्यायचं आणि त्यानंतर इथे मी झाकण ठेवणार आणि 2 मिनिटांसाठी ह्या मसाल्यांना वाफ देणार आहे. 2 मिनिटे सर्व मसाले आहेत हे शिजवून घेतलेले आहेत आणि मस्त एक वाफ दिली आणि बघू शकता हे तेल सुटलेलं आहे मसाल्यामध्ये. आता इथे आपण ना मी टॅमॅटोची प्युरी केली होती आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि ते पाणी आपण घालूया. एक पाव वाटी तरी आपल्याला पाणी घालायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी घातल्यानंतर 1-2 मिनिटं आपण हे मिक्स करून घ्यायचं आणि मस्त एक आपल्याला पुन्हा वाफ द्यायची आहे. वाफ दिली आहे, झाकण खोलूया आणि मस्त असा मसाला आहे हा रेडी झालाय. कलर सुद्धा अप्रतिम आलाय, तेल देखील खूप छान सुटलेलं आहे. तेल सुटल्यानंतरच आपल्याला ह्यामध्ये घालायचं आपण गावठी कोंबडी म्हणजे जे चिकन आपण घेतलंय ते घालूया सर्व. आता इथे मी आलं लसूण पेस्ट घालून लावली होती चिकनला, तर बऱ्यापैकी हे सर्व मसाले जिथपर्यंत शिजून होतात त्याचप्रमाणे आपण कांदा वगैरे कापून घेतो तिथपर्यंत हे मॅरिनेट होऊन जातं. मिक्स करून घेते.
आता कुठलाही मसाला न वापरता मी इथे मॅरिनेट वगैरे करून चिकन ठेवलं नव्हतं. मी डायरेक्ट असं वेगळ्या पद्धतीने आज चिकनची रेसिपी दाखवलेली आहे. सर्व मी मिक्स करून घेतले आहे. आता इथे ना मीडियम गॅसवर जवळजवळ 15 मिनिटासाठी मी झाकण ठेवून हे चिकन आहे हे शिजवून घेणार आहे. कारण हे चिकन आहे गावठी चिकन आहे, शिजायला थोडा वेळ लागतो किंवा तुम्ही मंद आचेवर ठेवलं तरीसुद्धा चालेल, पण 15 ते 20 मिनिटासाठी आपल्याला हे चिकन आहे हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. 1-2 मिनिटानंतरच मी पुन्हा झाकण खोललेलं आहे आणि हे चिकन आहे पुन्हा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता चिकनला ना बऱ्यापैकी स्वतःच्या अंगचं पाणी सुटतं आणि त्या पाण्याच्या वाफेवरच आपण हे 15 मिनिटासाठी हे चिकन आहे हे शिजवून घेणार. तोपर्यंत आपण पाण्याचा इथे वापर करणार नाही. अधूनमधून मी चमचा देखील फिरवणार आहे जेणेकरून हे पॅनला लागू नये. 15 मिनिटं झाली आहेत आणि चिकन आहे मी शिजवून घेतलेलं आहे आणि बघू शकता एक नंबर असं हे चिकन दिसतंय, कलरसुद्धा खूप छान दिसतोय. आता हे मिक्स करून घेते. फक्त मी ह्याच्यामध्ये पाण्याचा वापर न करता हे चिकन आहे हे पहिल्यांदा शिजवून घेतलेलं आहे. आता इथे ना मी मिक्सरमध्ये शिल्लक होतं पाणी ते थोडंसं गरम केलं आणि त्यानंतर पातेल्यामध्ये आपण गरम करून घेतलं आणि ते आपण पाणी आता ह्यामध्ये जवळजवळ 1 पेला मी पाणी घालते, कारण आपल्याला रस्सा बनवायचा आहे. आता रस्सा बनवायचा म्हटलं तर आपल्याला इथे गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. इथे ना खोबऱ्याची पावडर करून घेतली, म्हणजे खोबरं भाजलं आणि त्यानंतर ह्याची पावडर करून घेतली. जवळजवळ मी हे पाव वाटी खोबरं घेतलं होतं, ती पावडर घालूया. ह्या अगोदरसुद्धा आपण खोबऱ्याची पावडर कशी बनवायची आपल्या चॅनल व्हिडिओ मी अपलोड केला आहे. त्याचप्रमाणे मी इथे बटाटा घालणार आहे. बटाटा म्हटलं तर आमच्याकडे रस्सा म्हटला चिकनचा तर आम्हाला बटाटा हा लागतो. तुम्हाला जर का नाही घालायचा असेल तर तुम्ही नाही घातला तरीसुद्धा चालेल, पण 2 बटाटे घेतले आणि ते सुद्धा आपण साला सागट हे बटाटे घालणार आहोत, कारण चिकनच्या रस्स्यामध्ये ना जेवढं बटाट्याचं साल असेल ना तर चवीला ना एक नंबर असं हे कालवण बनतं, म्हणून साला सागट नेहमी बटाटा टाकायचा. आता हे मिक्स करून घेते आणि पुन्हा आपल्याला ही भाजी आहे जवळजवळ 15 मिनिटासाठी ही पुन्हा मीडियम गॅसवर आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी मी झाकण ठेवते. 15 मिनिटं झाली आहेत, पुन्हा झाकण खोलून बघूया ना आपल्याला बटाट शिजलाय का बघायचंय. तर आता मी बटाट शिजलाय का बघते. अधूनमधून मी 1-2 वेळा चमचा फिरवला होता, बऱ्यापैकी आहे हे बटाटा आहे हा शिजलेला आहे. आता इथे ना गरम मसाला टाकणार आहे. मी 2 चमचे गरम मसाला घेतले, तो घालूया. गरम मसाल्याचा व्हिडिओसुद्धा अपलोड केलेला आहे. जो चिकन मटन जो मसाला आहे तो हा मी टाकलेला आहे. आता पुन्हा आपण मिक्स करून घेऊया. चवीनुसार पुन्हा आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ घालताना अगोदर लक्षात ठेवायचं आहे की कांदा शिजवताना आपण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार पुन्हा मीठ घाला. मिक्स करून घेते. आता इथे ना मला पुन्हा रस्सा वाढवायचा आहे. बघू शकता याची ग्रेव्ही आहे ना खूप जाड झालेली आहे, पण इथे ना आपल्याला थोडासा रस्सा वाढवायचा, त्याच्यासाठी पुन्हा मी इथे बाजूलाच गरम पाणी करत ठेवले ते घालते. जे आपण चिकन मॅरिनेट केलं होतं तेच हे पातेले आणि त्याच्यामध्येच हे पाणी आहे हे गरम करून घेतलेलं आहे आणि ते सर्व घातलेलं आहे. इथे मी अर्ध लिंबू घेतले, त्याचा रस घालूया, मिक्स करून घेऊया.
आता इथे मी जो पाणी घातलेलं आहे तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार इथे पाण्याचा वापर करू शकता. त्याचप्रमाणे इथे मी घालणार आहे आता कोथिंबीर. मिक्स करून घेऊया आणि बघू शकता झणझणीत असा हा रस्सा आहे, हा रेडी झाला आहे. आता इथे ना आपण 1-2 मिनिटासाठी पुन्हा झाकण ठेवून वाफ देणार आहोत. 2 मिनिटासाठी मी वाफ दिली आहे, झाकण खोलून बघते आणि एक नंबर असं हे रस्सा म्हणजेच कालवण म्हटलं तरी सुद्धा चालेल, एकदम टेस्टी असं झालेलं आहे. इतकं जाडसर असा हा रस्सा रेडी झालेला आहे. तरी बघू शकता एक नंबर अशी तरी झालेली आहे. कलर सुद्धा एकदम मस्त आलेला आहे. आता मी गॅस बंद करते आणि थोडंसं थंड करून घेते. त्यानंतर आपण एका बाउलमध्ये सर्व करून घेऊया. चिकनचा रस्सा आहे ना एक नंबर असा झाला आहे. ह्याचा जाडसरपणा बघू शकता, रशाला एकदम जाडसरपणा आलेला आहे खूप. हा भातासोबत खाण्यासाठी ना एक नंबर असा लागतो. तुम्ही चपाती भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता, पण भातासोबत म्हटलं तर अगदी बोटं चाटून चुटून खातील असा हे कालवण म्हणजेच रसा बनतो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी घरगुती साहित्यामध्ये गावठी चिकनचा रस्सा कसा बनवायचा, चिकन कसं शिजवायचं, त्याचप्रमाणे कुठले कुठले मसाले मी वापरलेले आहेत ते सर्व व्हिडिओमध्ये मी दाखवलेले आहेत. त्याचप्रमाणे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व साहित्य लिहिलेलं आहे, प्रमाणसुद्धा मी लिहिते, ते बघायला विसरू नका. आणि जर कोणी चॅनलवर नवीन असेल आणि अजून कोणी सबस्क्राईब नसेल केलं तर ते करून घ्या, कारण जेवढ्या आपल्या रेसिपी आहेत ना त्या सगळ्या घरगुती साहित्यामध्ये असतात, त्यासुद्धा तुम्हाला माहिती मिळेल. आणि बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा जेव्हा माझा व्हिडिओ अपलोड होतो तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा. अभिप्राय हा कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा, जेणेकरून तुमच्या भागामध्ये वेगळ्या पद्धतीने काही बनवत असतील चिकनचा रस्सा तर नक्कीच मला सुद्धा माहिती मिळेल. आणि अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.